नर्तिका पूजावर पाण्यासारखा पैसा उधळला, मरताना उपसरपंचाच्या खिशात फक्त नऊशे रुपये उरले. कला केंद्रातील नर्तिकेच्या आहारी जाऊन स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करणारे गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्याविषयी आता नवनवीन माहिती समोर येताना दिसते आहे. गोविंद बर्गे यांचे नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी प्रेमसंबंध होते. गेवराईतील बंगला माझ्या नावावर करा आणि माझ्या भावाच्या नावावर पाच एकर जमीन करा अशी मागणी पूजा गायकवाड हिने केली होती आणि ही मागणी पूर्ण न केल्यास तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी एकवीस वर्षांच्या पूजा गायकवाड हिने गोविंद बर्गे यांना दिली. याच तणावातून गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाड हिच्या बार्शी तालुक्यातील सासुरे गावातील घराजवळ स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. गोविंद बर्गे यांचे गेल्या दीड वर्षांपासून पूजा बर्गे हिच्याशी प्रेमसंबंध होते आणि या काळात गोविंद बर्गे यांनी पूजाला सोन्याचे दागिने करून दिले होते. तिच्या भावाला महागडा मोबाईल, बुलेट गाडी घेऊन दिली. एवढंच नव्हे तर गोविंद बर्गे यांनी पूजाच्या सांगण्यावरून तिच्या नातेवाईकांना पैसे आणि त्यांच्या नावावर जमीन करून दिली. एकूणच गोविंद बर्गे यांनी नर्तिका पूजा गायकवाड हिच्यावर पाण्यासारखा पैसा उधळला होता. मात्र याच गोविंद बर्गे यांच्या खिशात मृत्यूवेळी फक्त नऊशे रुपये उरले होते. याशिवाय त्यांच्या गाडीत बिअरचे कॅन सापडल्याची माहिती पोलिसांनी नोंदवलेल्या गुन्ह्यात नमूद करण्यात आली. गोविंद बर्गे यांच्या मेहुण्याने दिलेल्या तक्रारीनुसार त्यांना कला केंद्रात जायची सवय होती. दोन हजार चोवीसमध्ये धाराशिवमधील तुळजाभवानी केंद्रात गोविंद बर्गे यांची पूजा गायकवाड हिच्याशी ओळख झाली. ती मूळची सोलापूरच्या बार्शी येथील होती. या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाल्यावर पूजाने गोविंद यांना म्हटलंय की आजपासून मी तुमची मालकीन म्हणून सगळं काम करते, त्यामुळे आता तुम्ही माझा सगळा घरखर्च पाहायचा. त्यानुसार गोविंद बर्गे हे पूजाला आणि तिच्या नातेवाईकांना पैसे देत होते. पारगाव कला केंद्रातील पूजाच्या मावशीच्या नावे बर्गे यांनी एक प्लॉट घेऊन दिला होता. याशिवाय बर्गे यांनी पूजाच्या नातेवाईकांना तीन एकर शेती घेऊन दिली होती. तसेच पूजाच्या घराचे आर सी सी आणि पी ओ पीच्या कामासाठी गोविंद बर्गे यांनी पैसे दिले होते, असंही पोलिसांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi.